Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
स्वातंत्र्य दिनानिमित्त राबवण्यात येणाऱ्या हर घर तिरंगा उपक्रमात आज जिल्हा प्रशासनातर्फे तिरंगा प्रभात फेरी काढण्यात आली. यात शहरातील सात शाळांमधील दोन हजारांहून अधिक विद्यार्थी सहभागी झाले. जिजामाता प्रेक्षागार येथे जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी तिरंगा प्रभात फेरीला हिरवी झेंडी दाखवली आहे. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अतिरिक्त जिल्हाधिकारी सदाशिव शेलार, उपजिल्हाधिकारी राजेंद्र पोळ, उपविभागीय अधिकारी शरद पाटील, गटविकास अधिकारी सरिता पवार, तहसीलदार विठ्ठल कुमरे, मुख्याधिकारी गणेश पांडे, जिल्हा क्रीडा अधिकारी बी एस महानकर आदी उपस्थित होते. सुरुवातीला उपस्थित सर्व अधिकारी, कर्मचारी आणि विद्यार्थ्यांना तिरंगा शपथ देण्यात आली. तसेच हर घर तिरंगा मोहिमेत स्वाक्षरी मोहीम घेण्यात आली. यावर जिल्हाधिकारी डॉक्टर पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री जंगम यांनी स्वाक्षऱ्या करून मोहिमेला सुरुवात केली. त्यानंतर तिरंगा रॅली जिजामाता प्रेक्षागार, संगम चौक, जयस्तंभ चौक, तहसील मा चौक मार्गे निघून जिजामाता प्रेक्षागार येथेच समारोप करण्यात आला. या रॅलीत भारत विद्यालय, प्रबोधन विद्यालय, सहकार विद्या मंदिर, Saint Joseph school, aided high school, Shivaji Vidyalaya, Urdu हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. रॅलीसाठी जिल्हा प्रशासनासोबत नगरपालिका, क्रीडा विभाग, शिक्षण विभाग यांनी सहकार्य केले. City news Buldhana.
Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था, बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.